रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह कार्यक्रम अंतर्गत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नांगुर्ले फाटा ते अंजरुणपर्यंत सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. फिटनेस का डोस आधा घंटा रोज हा संदेश या आयोजित करण्यात आलेल्या सायकलिंग स्पर्धेत देण्यात आला. स्पर्धेत पोलीस अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी, विविध शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि विविध सामाजिक संस्थांचे सदस्य या सायकलिंग स्पर्धेत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.